मंडळी, मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणामुळे बीड जिल्ह्याचं काळं सत्य समोर आलं. बेकायदेशीर आर्थिक सत्ता मिळवण्यासाठी बीड जिल्ह्यात दहशत माजवली जात असून त्यातून वेळप्रसंगी अनेकांचे मुडदेही पाडले जात आहेत. बीडच्या गुन्हेगारीचे आकडे थक्क करणारे आहेत. दरम्यान बीडमध्ये जे नवीन SP कावत दाखल झालेत त्यांनी बीडला गुन्हेगारी मुक्त करण्याचं विधान केलंय. तसंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा छडा लावून तात्काळ आरोपींना बेड्या ठोकणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. पण मंडळी, जेव्हापासून नवनीत कावत जॉईन झाले तेव्हापासून बीडमध्ये मागं एकाएकी गायब झालेल्या अधिकाऱ्याची चर्चा सुरू झाली. इतकंच काय, आमदार जितेंद्र आव्हाड, संजय गायकवाड यांनीही त्या गोष्टीचा उल्लेख केला आणि सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न निर्माण झाला की खरंच बीडची गुन्हेगारी इतकी अत्युच्च लेवलला पोहोचली का की एका अधिकाऱ्याला तिथून रातोरात गायब केलं? काय आहे या प्रकरणाची सत्यता आणि बीडच्या रक्तरंजित गुन्हेगारीची कारणं, सध्याची अवस्था काय, त्याचाच हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, ज्यावेळी बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा निघाला होता त्यावेळी भाषणादरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी असा उल्लेख केला की बीडमध्ये कोचे नावाचे कोणी कलेक्टर होते का? त्या कोचे यांनी एक मुलाखत दिली आहे. त्यात त्यांनी म्हटलंय की मी जेव्हा बीडला कलेक्टर होतो तेव्हा 24 तासात एकदा तरी मारामारी व्हायची, 2 दिवसातून एकदा तरी खून व्हायचा. त्या कोचे नावाच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सर्वात धक्कादायक गोष्ट अशी सांगितली की एका IAS अधिकाऱ्याची बदली झाली, त्यानंतर तो अधिकारी गायब झाला, तेव्हापासून तो परत कधी महाराष्ट्रात दिसलाच नाही. एक कलेक्टर गायब होतो आणि महाराष्ट्र सरकारच्या दप्तरी त्याची नोंदच नाही. हे किती धक्कादायक आहे असा सवालही आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला. दरम्यान त्याबद्दल चर्चा होऊ लागल्यावर सत्ताधारी शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी दुजोरा देत बीडमधील या गायब अधिकाऱ्याच्या घटनेबद्दल प्रतिक्रिया दिली. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विधानाला शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी दुजोरा देणारं वक्तव्य केलं. ते म्हणाले की walmik karad हा राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांचा कार्यकर्ता आहे. विशेष म्हणजे त्याचा उल्लेख पंकजा मुंडे यांनी आपल्या एका भाषणात केला होता. walmik karad हा dhananjay munde यांच्या अतिशय जवळचा आहे, त्यांच्याशिवाय dhananjay munde यांचे पानही हलत नाही. कराड हा त्यांचा डावा की उजवा हात आहे असंही विधान पंकजा मुंडे यांनी केलं होतं. walmik karad हा खंडणीखोर आहे. या प्रकरणात 2 कोटींची खंडणी मागितली, यामुळे हा प्रकार घडला, त्यातून हत्या झाली. त्याचे मागचे गुन्हे आज रेकॉर्डवर नाहीत. आपल्या बुलढाणा जिल्ह्यात 942 बंदुकींचे लायसन्स आहेत. एकट्या बीडमध्ये 1250च्या आसपास बंदुकीची लायसन्स आहेत. खुलेआमपणे लोक तिकडं बंदुका चालवतात. सन 1992 मध्ये एक IAS अधिकारी हा एका नेत्याच्या घरातून गायब झालेला आहे, अजून तो सापडलेला नाही. असं प्रचंड गुन्हेगारीचं स्वरूप त्या बीड जिल्ह्यात आहे, त्यावर कोणाचेच कंट्रोल नाही. महाराष्ट्रात गुन्हेगारीत हिटलिस्टवर असेल तर तो बीड जिल्हा आहे. तो राग जनतेच्या मनात आहे, त्यामुळे सगळे पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आहेत.
ते स्वाभाविक आहे, ती जनतेची प्रतिक्रिया आहे. शासन आरोपीला पकडायला अपयशी झालं, गैरसमज निर्माण होतो की त्यांना पाठीशी घातलं जातं का, असा सवाल आमदार संजय गायकवाड यांनी उपस्थित केला आहे. म्हणजे या दोन लोकप्रतिनिधींनी उल्लेख केल्यानंतर खरंच बीडमधून कोणता जिल्हाधिकारी किंवा इतर कोणता अधिकारी गायब झाला होता का याची चर्चा नाही. दरम्यान माजी जिल्हाधिकारी सदानंद कोचे यांची ज्यांनी मुलाखत घेतली ते ज्येष्ठ पत्रकार राहुल कुलकर्णी यांनी एक व्हिडिओ करून त्याबद्दल स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले, माझ्यापर्यंत त्या गायब झालेल्या अधिकाऱ्याबद्दल ठोस माहिती नाही, पण जी काही प्राथमिक माहिती मिळाली त्यानुसार बीडमध्ये जो अधिकारी गायब झाल्याची रंजक कथा मागच्या 25 वर्षांपासून रंगवून सांगितली जात आहे, त्यांचं नाव होतं SP Ranjan Mukherjee. ते अतिशय तडफदार अधिकारी होते. त्यांनी त्यांच्या काळात चांगला धाक निर्माण केला होता. दरम्यान शंकरराव चव्हाण गृहमंत्री असताना म्हणजे साधारण 1992च्या काळात ते नांदेडचे SP होते. पण बीडची वाढती गुन्हेगारी पाहून त्यांची बदली नांदेडहून बीडला झाली. तेव्हा गेवराईचे आमदार असणारे रवी क्षीरसागर यांना SP Ranjan Mukherjee यांनी अटक केली होती. पण त्यानंतर अचानक 2 महिन्यांनी SP Ranjan Mukherjee हे गायब झाले. पण त्यांच्या गायब होण्यामागं कोणत्या नेत्याचा हात नव्हता असंही ज्येष्ठ पत्रकार राहुल कुलकर्णी म्हणाले. त्यांच्या म्हणण्यानुसार SP Ranjan Mukherjee यांना इंटेलिजन्स ब्युरोमध्ये काम करण्यात जास्त इंटरेस्ट होता, म्हणून त्यांनी नंतर इंटेलिजन्स ब्युरो जॉईन केलं आणि ते तेव्हापासून एकाएकी गायब झाले. ते राष्ट्रीय पातळीवर सेवा बजावू लागले आणि त्यांनी स्वतःबद्दल इतकी गुप्तता पाळली की त्यांच्या कुटुंबाला सुद्धा त्यांचा थांग पत्ता लागला नाही. पण ही गोष्ट बीडच्या गुन्हेगारी क्षेत्राशी अतिरंजित करून जोडली गेली. म्हणजे एका बाजूला हे जरी खरं मांडलं तरी बीडच्या भयानक गुन्हेगारी वास्तवाला नाकारून चालणार नाही. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी SP कडून काही माहिती मागून घेतली होती. अंजली दमानिया यांना बीड जिल्ह्यातील स्फोटक माहिती, फोटो, व्हिडिओ कोण पुरवतंय असा प्रश्न अनेकांना पडल्यावर त्यांनी याचा खुलासा केला. त्या म्हणाल्या, बीड जिल्ह्यात 2011-12 मध्ये भीषण दुष्काळ पडला होता. त्या काळी अंजली दमानिया, प्रीती मेनन यांच्यासोबत बीडमध्ये काम केलेलं आहे. बीड जिल्ह्यातील खेडेगावांमध्ये पाण्याच्या टाक्या दिल्या होत्या. त्यावेळी दुष्काळात चारा घोटाळा झाला होता. त्या काळात राजेश टोपे, सुरेश धस, अजय दत्त क्षीरसागर यांच्या विरोधात त्यांनी लढा दिला होता. त्यावेळी अनेक लोक आम्हाला रात्री प्रवास करू नका, हा मिनी बिहार आहे, इथे रात्री गाड्या थांबवून लुटमार केली जाते असं सांगत होते. 2014 नंतर परिस्थिती आणखी गंभीर झाली, कारण धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंचं प्रस्थ या ठिकाणी वाढलं. त्यासोबतच कराडसारखी मंडळींची दहशत वाढली असा आरोप यावेळी अंजली दमानिया यांनी केला. बीडमधील स्फोटक माहिती कशी मिळवली त्याचं उत्तरही दमानिया यांनी दिलं. त्या म्हणाल्या, या ठिकाणी आधी कलेक्टरांना ईमेल केला, बंदुका किती आहेत त्याची विचारणा केली, त्यासोबतच बंदुका परवान्यांची PDF file मागवली. त्यामध्ये 1222 शस्त्र परवाने बीडमध्ये असल्याचं समोर आलं. मग अनधिकृत किती असतील याची माहिती घेतली. मी ट्विटरवर एक मेसेज केला, त्यात एक नंबर दिला, ज्यांच्याकडे बीडमधील गुंडगिरी दहशत दाखवणारे फोटो व्हिडिओज असतील ते त्यांनी पाठवावेत असं आवाहन केलं. त्यानंतर मोठ्या प्रमाणात फोन येण्यास सुरुवात झाली. व्हिडिओज फोटो यायला लागले. व्हॉट्सॲपवर मेसेज येत होते. प्रत्येक मेसेजमध्ये खाली लिहिलेलं असायचं, कृपया आमचे नाव बाहेर येऊ देऊ नका. यातून बीडमध्ये दहशत किती आहे ते दिसलं असं दमानिया यांनी स्पष्ट केलं. म्हणजे बीड जिल्ह्यातील हवेतला गोळीबार, रिव्हॉल्वर घेऊन सोशल मीडियावर फोटो, कोयते चाकूसोबत व्हायरल केलेले फोटो सर्व समोर आल्यानंतर बीड जिल्ह्यात जंगलराज सुरू आहे का असा प्रश्न विचारला जाऊ लागला. जर मागे जाऊन पाहिलं तर बीडच्या गुन्हेगारीची मुळं आपल्याला सापडतील. त्याचं सर्वात डेंजर कारण म्हणजे बीडमधलं अर्थकारण. शस्त्राच्या माध्यमातून धाक निर्माण करणे आणि बेकायदेशीर पैसा मिळवणे याची स्पर्धा बीड जिल्ह्यात सुरू आहे, पुणे, मुंबई आणि बिहारसारखी. एका रिपोर्टनुसार परळी शहरात असलेला औष्णिक ऊर्जा प्रकल्प बेकायदेशीर कमाईचा मोठा अड्डा ठरला होता. औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून बाहेर पडणारी ही राख ही कोट्यावधींच्या घरात आहे. या प्रकल्पातून वर्षभरात बाहेर पडणारी राख अंदाजे 1000 कोटींची आहे. विशेष म्हणजे ही राख उचलून नेण्यासाठी कोणतेही टेंडर निघत नाही की ठेका विकला जात नाही. परळीची हजारो कोटींची राख फुकटात उचलून काही टोळ्या आर्थिक गब्बर झाल्यात. हजारो फुकटच्या राखेवर नियंत्रण आणि कब्जा राखण्यासाठी दहशतीचा खेळ सुरू झाला. हातात शस्त्र आणि महागड्या गाड्या आल्या. आपापल्या टोळींकडून स्थानिक नेत्यांना आर्थिक रसद आणि त्या बदल्यात स्थानिक नेत्यांना प्रशासनाला दाबून ठेवण्याचं काम करायचं असं साटलोटं झाल्याचा अनेकांचा आरोप आहे. आमच्या गँगच्या नादाला लागायचं नाही, कारवाई करायची नाही असा दम देऊन नाही भागलं तर प्रसंगी अधिकाऱ्यांना उचलून नेऊन दहशत बसवण्याचे प्रकार बीडमध्ये केले जातात. औष्णिक ऊर्जा प्रकल्पातील फुकटची राख उचलण्याची विविध टोळ्यांमध्ये स्पर्धा असते, त्यातूनच संघर्ष सुद्धा होतो. ही राख उचलण्यासाठी जवळपास 700 ते 800 हायवा दिवस रात्र काम करतात. हा धंदा 52 वर्षांपासून सुरू आहे. आलेल्या कोट्यावधींच्या फुकटच्या पैशावर मुजोरी केली जाते. या टोळ्यांचा हैदोस सुरू आहे, तो कधी थांबणार हा सवाल आहे. कारण जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून पोलिसांचा वचक कमी होत चालल्याचं दिसत आहे. म्हणजे अगदी किरकोळ कारणावरूनही बीडमध्ये टोळ्या एकमेकांच्या जीवावर उठून कुऱ्हाड, कुकरी, तलवार, दगडाने ठेचून खून करत आहेत. 2024 या वर्षात 40 खून झाल्याची नोंद आहे. 2023 मध्ये 11 महिन्यात 62 खुनांची नोंद होती. या हत्यानंतर पोलिसांच्या कामगिरीवरही प्रश्न उपस्थित करण्यात आले. सामान्यांची कामं करण्यासाठी सरकारी नोकर आहेत, परंतु त्यांच्यावरही काही ठिकाणी हल्ले झाले आहेत. यामध्ये काही पोलिसांचाही समावेश आहे. तसंच महिला, मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न वारंवार समोर येत आहे. शाळा, महाविद्यालय, घरी देखील ओळखीच्या लोकांकडून त्यांच्यावर अत्याचार, विनयभंग केला जात आहे. 2023 मध्ये अत्याचाराचे 157 गुन्हे दाखल होते. 2024 मध्ये आता वाढ होऊन ते 166 वर पोहोचले आहेत.
तसेच विनयभंगाच्या गुन्ह्याबाबतीतही अशीच माहिती आहे. 2023 मध्ये 405 गुन्हे दाखल होते. 2024 मध्ये आता वाढ होऊन ते 413 एवढे झाले आहेत. सरासरी 2 दिवसाला एक अत्याचार आणि दररोज एका विनयभंगाच्या गुन्ह्याची नोंद होत आहे. 2023च्या तुलनेत बीडमध्ये 2024 मध्ये जातीय राजकारण जास्त पाहायला मिळालं. याच वर्षात लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुका झाल्या. या चालू वर्षात जातीय दंगलीही झाल्या. याचे दखलपात्र व अदखलपात्र असे 237 गुन्हे देखील पोलीस ठाण्यांमध्ये दाखल आहेत. तसेच गर्दी, मारामाऱ्यांच्या घटनाही 2023च्या तुलनेत वाढल्या आहेत. 2023 मध्ये 391 गुन्हे दाखल होते, तर 2024 मध्ये 11 महिन्यांमध्ये 464 गुन्ह्यांची नोंद झाली आहे. गुन्हेगारीसोबत चोऱ्यांचं प्रमाणही वाढलेलं आहे. चोऱ्या रोखणं तर दूरच, परंतु झालेल्या चोऱ्यांचे गुन्हे उघड करण्यातही पोलिसांना सपशेल अपयश आल्याचं दिसत आहे. 2023 मध्ये वाहन, मोबाईलसह इतर चोऱ्यांचे 1323 गुन्हे दाखल होते. यापैकी केवळ 412 उघड आहेत. याची टक्केवारी 31 एवढी आहे. तर 2024 मध्ये 1174 चोऱ्यांची नोंद असून केवळ 279 गुन्हे उघड आहेत. याचा टक्का अवघा 24 आहे. स्थानिक गुन्हे शाखेसह स्थानिक पोलीस चोर पकडण्यात अपयशी ठरत आहेत. त्यामुळेच सामान्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वैध आणि अवैधरित्या लायसन्स वापरणाऱ्या ठग लोकांची ही संख्या वाढलेली आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिलेत. पण बघता बघता बिहार होत चाललेल्या बीडची गुन्हेगारी कंट्रोलमध्ये आणणं हा मोठा टास्क प्रशासनासमोर आहे हे नक्की. तुमच्याबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.